आदर्श इंग्लिश स्कूल जामखेडच्या वतीने शैक्षणिक सहलीचे यशस्वी आयोजन. ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण स्थळांना भेट देत विद्यार्थ्यांनी घेतला अस्मरणीय आनंद. शैक्षणिक वर्ष 2024-25च्या अनुषंगाने शैक्षणिक सहलीचे यशस्वी आयोजन करत महाराष्ट्रातील ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक सौंदर्याचे परिपूर्ण स्थळांना भेट देत विद्यार्थ्यांनी अस्मरणीय आनंद घेण्याबरोबर प्रेरणादायी ऊर्जा प्राप्त केली आहे. आदर्श प्राप्त करण्याच्या उद्देशाने आयोजित केलेल्या सहलीचे उत्कृष्ट नियोजन, जबाबदारीपूर्वक कार्यप्रणालीमुळे सहल विनाविघ्न यशस्वी ठरली. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गंगाधर पांढरे, संस्था सचिव आशाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनानुसार प्राचार्य RI वैद्य, मुख्याध्यापिका वैशाली खिलाडे, डॉक्टर ऋषी गंगाधर पांढरे, सहशिक्षिका वर्षा पंडित, अनुभवी व कुशल बस वाहन चालक मच्छिंद्र पांढरे, तुळजाराम पांढरे, अमित मोहिते, अनिल वैद्य, पायल वैद्य, ओम पांढरे, अनुभवी धोंडाजी, गोलू सावंत, रितेश भालेकर यांनी अथक परिश्रम घेत शैक्षणिक सहल यशस्वीरित्या परिपूर्ण योगदान दिलेले आहे. जबाबदारीपूर्वक व उत्कृष्ट नियोजननुसार शैक्षणिक सहल यशस्वी केल्याबद्दल पालक वर्गाकडून आदर्श इंग्लिश स्कूल जामखेडेचे विशेष कौतुक व अभिनंदन केले जात आहे.
न्यायालंकार न्यायपंडित शस्त्रास्त्र पारंगत राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!